पुढचा प्रश्न,
हा,
महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं?
माझं घर.
काय?
माझ्या बापाने एसी घेतलाय ना थंड.
अरे बावळट, बापान काय एसी लावलाय? तसं नाही, नैसर्गिक थंड, नॅचरली.
हा, असं एसी बीसी न लावता असं थंडगार.
नॅचरली. अच्छा अच्छा, महाबळेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे.
हा, वा वा, क्या बात है, क्या बात है.
शाबास, नशीब आल्यापासून हे उत्तर धड दिले.
हा
चल आता मला महाबळेश्वरची वैशिष्ट्य सांग, चल.
वैशिष्ट्य, हा, महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात,
हा,
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना.
हे?
महाबळेश्वरला रोज लोक पंखा लावत नाही, अरे थंड हवेचं ठिकाण आहे ना.
का?
महाबळेश्वरला रोज लोक शेकोटी घेतात, थंड हवेचं ठिकाण आहे.
का? अरे तू काय बावळट आहेस का रे मूर्ख? ही महाबळेश्वरची वैशिष्ट्य आहेत.
इथे बाळा.